खूप छान घेतात त्या, दरवर्षी मस्त घेतात.
उघडली किल्ली, उघडली खोली, खोलीत होता हंडा, हंड्यावर होती परात, परातीत होता भात, भातावर होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. अरुणराव साती काम 16, पण मला बारशी टाकेल दाळा.
बाबा रे, या हो या.
किशोररावांचं नाव घेण्यासाठी मैत्रिणी अडविले.
रुसलेल्या राधाला कान्हा म्हणतो हास, नंदुरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
सगळ्यांनी माझ्यासाठीच नाव घेतले, तिघींनी पण स्पेशलच झाले मी.
विठ्ठलाला वाहते तुळस, विश्वनाथरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
बरं बरं बरं.
गणपतीला वाहते तुळस, कृष्णाला वाहते नाही, गणपतीला वाहते ध्रुवा, कृष्णाला वाहते तुळस आणि नितीन रावांचं नाव घेते हळदी कुंकाचा दिवस.
बरं बरं, थोडस काहीतरी चेंज करून दिला त्यांनी. बरं, त्यात गोलमाल. हा. हा, दे दे दे. ते जसं पाहिलं तसं करत आहे ती. घ्या पटकन.
हरिश्चंद्र राजा तारामती राणी रोहिदास पुत्र, गोपाळरावांच्या नावाचे घालते मी मंगळसूत्र.
बरं, असं पटकन घ्या बा म्हटल्यावर. हे तर आमच्या इथे नाटकच चालू असतात. सगळे आठवतात म्हणा.
पूजेच्या साहित्यात अगरबत्तीचा पुडा, दिगंबररावांच्या नावाने भरला सौभाग्याचा चुडा.
हा.
लावत होते कुंकू, कुंकात सापडला मोती. संजय रावांचं नाव घेते, संजय रावांसारखे पती मिळाले, सौभाग्य मानू किती.
अच्छा, बरं बरं. हा, जुळलं जुळलं कुठून तरी. बाई झोपल्या होत्या, तुला वाटत जमते की नाही, जमते की नाही. जमलं जमलं, हा जमलं. हा. सांग बाई.
वडिलांची माया, आईची खुशी, अमोलरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
बरं.
वाण प्रभाकररावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान.
बरं, आता ह्या खूप छान घेतात बरं. त्या वर्षातून एकदाच बोलतात, पण खूप छान उखाणा घेऊन बोलतात त्या. नाही पण तसं आमची गाठच पडत नाही जास्त, असं होते. हे इकडे हळदी कुंकू चालू आहे, कार्यक्रम संपून नाही राहिला केव्हाचा. टिक्का लावा, हे लावा, ते लावा, चालूच आहे. जोकर. हा.
कपाळावर लाल कुंकवाचा ठसा, रवींद्ररावांचं नाव घ्यायला आला कसा.
अगं 2 मिनिटं ऐकू दे ना त्यांचा. त्या सगळ्यांच्या लागणं.
लाग सगळ्यांच्या, आजीच्या पण लाग.
घनदाट जंगलात पक्ष्यांचा थवा, प्रवीणरावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा.
बरं. हा, चला, जय जय करा, जय जय करा.
शहाणी आहे ग. काय तुझं नाव? जुई आहे का जाई आहे तू?
जाई आहे ती.
जाई ही जुई.
ते खूप दुरून आले का आपल्याकडे?
ए, आजीला सोप.
सारख्याच दिसतात ते आता. तुम्ही ओळखा कोणती कोण आहे.
शहाणी आहे का? शहाणी आहे.
ए मनू, तुझं नाव सांग, कोणती कोण आहे सांग.
येशील तू माझ्या घरी हा? बस.
जाईजुई, तुमचं नाव सांगा ना.
बस बस.
थांब थांब थांब.
तुझं नाव काय सांग बरं. काय तुझं नाव?
नाव सांग मग आता.
नाव सांग तुझं.
नाव सांग तुझं. तुझं नाव सांग.
तुझं नाव काय?
जाई.
जुई जुई जाई.
क्लास स्कूलमध्ये जाते का तू?
आता या वर्षी टाकायचंय. बस आता 2-3 महिने आहे मजा जाईजुईची.
हा.
मग परेडच आहे.
3 वर्षात.
हा.
3 वर्षाचे झाले ना?
हो. हा, अगं हळूहळू, एवढं तोलत नाही त्यांना. तोलते का? एक फोटो काढते मी, मामांना पाठवते. छान छान, मस्त मस्त.
हे बरोबर
बसल्या बरोबर बसल्या. हं, बसल्या छान छान. तिथं नांदेडला एखादं कोणी जर का समोरून गेलं ना, आई मला डॉक्टर अंकल दिसले होते ग. हो, मला डॉक्टर अंकल दिसले होते. हा. चला टिक्का लावून आता मामीला. तू तू हे दे, तिळगुळ दे, मी लावते ते. हिलाच करायचं असते सगळं. हा, लाव लाव छान. आई ते पण. बस बस बस, एकदाच असते. आता ते लावतात. थांब. किती घाई, मला काहीच काम करू देऊन नाहीत राहिल्या त्या आज.
तुला लावू का बाळा? मी हे घेऊ.
हा, हा, दे. तिगलूल म्हणते, तिगलूल, तिगलूल देते, तिगलूल. हा, सोप दे. हा, दिवा बघ, दिवा. जा दे.
किती कामाच्या पुरी आहे पहा बरं.
बघ, मला काहीच नाही करावं लागत. अगं त्यात चिंगूसपणा नसते करायचा. दे ना थोडासा. सगळं केलं त्यांनीच, स्वतः खाऊन पण घेतात त्यातलं. अगं ते तरी मला देऊ दे अय पोरी. बापरे, अगं ते मला करत असतात ना.
थांब गं.
हळदी कुंकू पण लावलं, तिळगुळ पण दिलं, सोप पण दिली, आता वाण पण देतात.
बस झालं ना. हाताचा आकार खूप वेळ मुरमुऱ्याचं काय करू?
ते दे ना. हा दे, त्यामध्ये ठेवून दे.
पायाला.
हा, जय जय करा आता.
जय जय करा.
करा, जय जय करा. हा, खूप छान. सगळं त्यांनीच केलं आज. ए बाय करा ना, बाय बाय कर ना. अगं ती मामी चालली ना, बाय कर ना. हा, बाय बाय.
इथून जवळून
टाकू का याच्यातच?
मी म्हटलं थोड्या बाया कमी झाल्या की मग आई माझे भरतात, मी त्यांची भरत, असं करत असतो आम्ही. आधीच करायचं असते खरं तर, पण ते आमचं शेवटपर्यंत मेकअप आणि तयारी चालू.
आपण हळदी कुंकू करतो का नाही, तर म्हणतात आपल्या सुवासिनीची, त्या आमच्या घरच्या काकू सांगतात मला, म्हणतात, बाई सुवासिनीबाईची पहिली भरली पाहिजे, सुरेखा तुझी भरली का नाही कोण? नाही, मग त्या भरतात दरवर्षी माझ्या घरी आले.
ते आम्हाला काहीच नाही करू देऊन राहिले, बसू नाही देत, तर सगळं चालू होऊन जाते.
ते बा, आता ते दुसरी येते. ते
आता तिळगुळ दे ना तू.
अगं, एक जण तिळगुळ द्यायचं ना, तसं नाही.
तसं नसतं ते, तिळगुळ दे तसं काही.
बोलू बाई, काहीच काम नाही पुढच्या वर्षी तुझं.
बघ ना, काहीच नाही करू देतात. त्या ढोकणे मॅडम आले तेव्हापासून त्यांचं तेच चालू आहे. पाच सहा बायकांना त्यांनी असं केलं आतापर्यंत.
अगं, तिळगुळ दे ना आधी. जाई, तिळगुळ दे ना. ओटी राहिली ना भरायची, हं, ते
त्याला काय म्हणतात?
काय म्हणतात त्याला सांग बरं. काय?
तिगलू, तिगलूल, तिगलूल मध्ये.
घ्या ना, घ्या ना पहिले.
अरे किती घाई.
तिगलू काय ते?
तिगलूक म्हणते, तिगलूक, तिळगुळ नाही म्हणते. बापरे, मनू इकडे बघ, इकडे बघ.
कधी जाऊ आपण, कधी नाही, आताच बघा.
हो.
अरे ते त्यांचं
तसं नाही असते ना म्हणते ती.
मग कसं द्या लागते?
ते याच्यासोबत द्यावं लागत असते ना.
येतो आम्ही हा.
त्याच्यात मुरमुरे.
त्यामध्ये थोडेसे मुरमुरे पण घ्यावं लागतात.
येतो आम्ही हा.
अगं थांब ना, सोप सुपारी तरी.
मुलगी आहे घरी झोपलेली.
झोपलेली आहे का ती? ए सिद्धी, सिद्धी, हाय. ए जायजी, ते दीदीला भेटली का तू सिद्धीला?
बाबा, सिद्धीचा आता पाहुणे झाली तशी.
मग काय तर बघ ना, नाही तर खेळायला आमच्याकडे दत्तक असायची ती. सिद्धीला दे हा, माझ्या लुटीचे चॉकलेट घे म्हणा. तू पण दे का? तिनंच आणले का सगळे? बरोबर बरोबर, दोघी मिळून काही नसते तर. अगं बाई, तीन बाहुल्या माझ्या, किती दिवसानंतर फ्रेंड भेटली तुझी. स्माईल करा, स्माईल करा, छान छान. बापरे, ते पण जमते. सिद्धी खूप शांत झाली, नाही तर आमच्याकडेच खेळत असायची ती. बाय बाय करा, बाय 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 बाय. चला.